Hello everyone, welcome to my channel. सर्वांचं खूप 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 स्वागत आहे आपल्या आजच्या या व्लॉगमध्ये. आज बऱ्याच दिवसांनंतर मी व्लॉग करते. जवळपास एक दहा पंधरा दिवसांचा चांगला असा ब्रेक घेऊन झालेला आहे आपला. आणि त्यानंतर म्हटलं चला आता आजपासून व्लॉग जे आहेत ते पुन्हा एकदा सुरू करूयात आणि पुन्हा एकदा कंटिन्यू करूयात आपली व्लॉगिंग जी आहेत. सकाळ झाली आहे मस्तपैकी. माझा नाश्ता वगैरे पण तुम्ही पाहिला मी नाश्त्यामध्ये काय घेते आणि वेट लॉस जे ते मी चांगलं मनावरती घेतलेलं आहे आता. आणि खरं तर ब्रेक घेण्याचं कारण पण हेच आहे की मी जास्त फोकस तिकडे करत होते वेट लॉस करण्याकडे, आणि मग ते काय करता येईल नव्याने, काय आपल्याला शिकता येईल नव्याने, आपल्याला कोणते वर्कआउट करता येतील किंवा खाण्यापिण्यामध्ये पण मी खूप सारा बदल केलाय आणि तिकडे जास्त फोकस केल्यामुळे इकडे जो आहे तो आपल्या ब्लॉगमध्ये खंड पडला चांगला दहा पंधरा दिवसाचा. म्हटलं आज ब्लॉग जो आहे तो शूट करायचा आहे आणि दिवसभरामध्ये काय काय होतंय ते तुमच्यासोबत शेअर करायचंय. तर सकाळीच मी भाकर बनवली. भाकर खायची होती सोनूच्या पप्पांना, तर भाकर बनवून झाली आहे माझी आणि भाजी बनवायची आहे. तर एक वाजता ते बरोबर दुपारचं जेवण करण्यासाठी घरी येतात. कधी कधी टिफिन घेऊन जातात आणि काम जर इकडे जवळच असेल तर मग ते टिफिन घेऊन जात नाहीत, कधी कधी मग घरीच येतात. तर मग आज मला भाजी बनवायची आहे ती चिकन. चिकन खरं तर रात्रीसाठी आणलेलं होतं, पण अचानक त्यांचं एक प्लॅनिंग झालं, एका मित्राचा बर्थडे होता, तर मग त्यांना तिकडे जावं लागलं. मग मी आमच्या दोघांसाठी सुद्धा नाही बनवलं, म्हटलं त्यांना की मी सकाळी बनवते. मग ते आहे असं साफ करून ठेवलेलं होतं फ्रीजमध्ये. म्हटलं आता त्याची भाजी बनवूयात आणि भाजी मी अगदी इन्स्टंट बनवणार आहे. तर ही ग्रेव्ही मी घेऊन आले होते, खूप दिवसांपूर्वी घेऊन आले होते. मला वाटतं काहीतरी मागच्या महिन्यामध्ये मला ही दुकानात सामान आणायला गेलतो आम्ही, तेव्हा मला ही दिसली होती तिथे, निलन्सची आहे. तर ही ग्रेव्ही मी काही वापरलीच नव्हती. आपलं जे पण वाटण वगैरे असतं, खोबरं, कांदा हे सगळं वापरूनच मी भाज्या बनवत होते. तर मला काल फ्रीज जेव्हा मी बघत होते तेव्हा मला हे दिसलं आणि म्हटलं हे घरामध्ये ठेवलेलंच आहे, तर म्हटलं चला याच्यापासूनच बनवूया. तर याच्यावरती जसं जसं लिहिलंय तसं तसं मी बनवणार आहे. बघूयात आता याची टेस्ट कशी होती. नेहमी आपल्या गावरान पद्धतीने बनवतोच आपण, पण म्हटलं आता हे टेस्ट करून बघूयात याच्या पद्धतीने कसं होतंय ते. तर ते T V चालू आहे तिकडे, सोनूचे चालू असतं, त्याच्यामुळेच मी खरं तर ब्रेक दिला होता ब्लॉगिंगला. हे दिवसभर याचं असंच असतं, मस्ती करणं, एक तर बाहेर सोड, बाहेर नाही सोडलं तर टी व्ही चालू असतो. मग इथे आहे चिकन, तर साफ करून ठेवले आणि त्याला मॅरिनेट करायचं या पेस्टमध्ये. तर चला मग बघूया त्याची प्रोसेस काय आहे ती. तर इथे मी हे चिकन जे आहे ते घेतलेलं आहे. चिकन मी मस्त म्हणजे साफ करून ठेवलेलं होतं, धुवून पण ठेवलेलं आणि चिरूनही ठेवलेलं होतं. त्यानंतर आता ही जी ग्रेव्ही आहे ती मी याच्यामध्ये टाकून घेणार आहे. काय करणार, माझं बाकीचं काम होईपर्यंत छान असं मॅरिनेट करायला ठेवणार आहे मी हे चिकन. तर याच्यातली पूर्ण ग्रेव्ही जी आहे ती मी याच्यामध्ये टाकून घेणार आहे आणि सोबत याच्यामध्ये ना आपले घरगुती मसाले जे असतात तर ते सुद्धा टाकून घेतलेले होते. लाल तिखट, परत घरगुती आपलं काळं तिखट आणि थोडासा किचन किंग मसाला मी याच्यामध्ये टाकलेला होता. हाताने व्यवस्थित आता हे सगळं मिक्स करून ठेवणार आहे. मीठ पण मी याच्यामध्ये टाकलेलं होतं. मिठाचा अंदाज थोडासा याच्यामध्ये टाकायचा आहे आणि जर तुम्ही परत समजा पाणी वगैरे वाढवलं तर तिथे कमी जास्त तुम्ही मीठ करू शकता, पण मी याच्यामध्येच मीठ जे आहे ते टाकून घेतलेलं होतं. तोपर्यंत गावातलं पाणी जे आहे आमचं तर ते आलेलं होतं आणि ते जे पाणी आहे ते पाच सहा दिवसांनीच येतं, तर त्यामुळे ते मी पहिलं झाडांना सोडून येते. चिकन आपलं मॅरिनेट करायला ठेवलं मी, अर्धा तास त्याला फ्रीजमध्ये तसंच ठेवायचं आहे. तोपर्यंत इकडं आलं आहे पाणी, तर झाडांना पाणी सोडलं. इथं मस्त आपली झाडं जी आहेत ती लावून घेतली आहेत. ही ही जी इकडे इकडे लावलेली झाडे, तर हे वांग्याचं आणि मिरचीचं, ही दोनच झाडं आली. ऊनच इतकं प्रखर होतं की टोमॅटोची झाडं जी लावली होती तर ती पूर्ण जळून गेली आहेत, एकही आलेलं नाही त्याच्यातलं. तर इकडे जे दोन वाफे होते हे केलेले आपण, तर त्याचा काही उपयोग झाला नाही. बघू थोडासा अजून थोडंसं वातावरण बदललं, पावसाचं वातावरण चालू झालं की परत एकदा आणूयात आपण झाडं आणि लावून घेऊयात त्या वाफ्यांमध्ये. सध्या तरी ही मिरचीची झाडं आणि वांग्याची झाडं जी आहेत तर त्यांना पाणी द्यायचं काम चालू आहे. मस्त हे गावातलं पाणी आलं की भरपूर पाणी मिळतं झाडांना. आणि आता मी सगळ्या झाडांना पाणी देऊन घेते.
तर आता ते पाकिटावरती लिहिल्याप्रमाणे मी तयारी करून ठेवलेली आहे. त्यांनी मॅरिनेट करून ठेवायला लावलेलं अर्धा तास फ्रीजमध्ये चिकन, तर ते मी ठेवलं. आणि सोबत त्यांनी सांगितलेलं की दोन कांदे आणि दोन टोमॅटो बारीक असे चिरून घ्यायचे, तर इथं मी चिरून घेतलेले. आणि सोबत आजची भाजी जी आहे ती आपण करणार आहोत मातीच्या भांड्यामध्ये, तर ते सुद्धा मी रेडी केलेलं आहे. तर म्हटलं चला आता भाजी बनवून टाकूयात, कारण शिजायला पण वेळ लागेल. मग चला मग पुढची प्रोसेस पाहूया. तर इथे मी दोन टोमॅटो कापून ठेवले आणि दोन कांदे जे आहेत ते छान असे बारीक चिरून ठेवलेले आहेत. आणि हे आपलं भांडं मातीचं, तर बघूयात आता कशी. तर आता हे मातीचं भांडं जे आहे ते मी छान असं धुवून घेतलेलं होतं, तर त्यामुळे थोडंसं मोठ्या गॅसवरती त्याला ओलं जे आहे ते सुकवून घेणार आहे आणि लगेचच गॅस जो आहे तो बारीक करणार आहे, कारण हे जे भांडं आहे ना त्याला मोठी आच जरासुद्धा चालत नाही, लगेचच हे भांडं तडकतं. त्यापेक्षा चुलीवरसुद्धा करताना हीच काळजी घ्यावी लागते आपल्याला. चुलीवर जर खूप मोठा जाळा असेल तर त्याच्यावर हे भांडं ठेवलं की ते लगेचच तडकतं, लगेचच याला तडा जातो. तर थोडंसं मीडियम टू बारीक गॅसवरतीच असं स्वयंपाक करायचा याच्यावरती सुद्धा. मी ते थोडंसं ओलं होतं म्हणून थोडा वेळ तापू दिलं छान, आणि मग ते तापल्यानंतर त्याच्यामध्ये तेल वगैरे टाकलं. तर बघितलं तुम्ही इथे ते पूर्ण पाणी वाळेपर्यंत आपलं भांडं जे ते तडकेल म्हणून मी ते पुसून घेतलं स्वच्छ कापड्याने आणि त्यानंतर लगेचच त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. आपल्याला रिकामं भांडं अजिबात हे गॅसवरती ठेवायचं नाही आहे, जरासुद्धा रिकामं राहिलं हे जाळावरती की ते लगेचच तडकतं, लगेचच त्याच्यामध्ये सुरुवात करायची कुकिंगला आपल्याला. तर मग आता मी याच्यामध्ये तेल टाकलं. तेलामध्ये सर्वात अगोदर तमालपत्र घेतलेलं आहे, हे एकच तमालपत्र घेतलं आहे मी, तोडून घेतलेलं होतं. त्यानंतर कांदा चिरून ठेवलेला होता, जो दोन कांदे बारीक छान असे चिरून ठेवलेले होते, तर ते ॲड करणार आहे. आणि कांदा आपला छान असा परतून घ्यायचा आहे आपल्याला इकडे बारीक ते मीडियम गॅसवरती. तर याची कुकिंग जी आहे ती थोडीशी स्लो असते. जेव्हा तुम्हाला खूप सारा वेळ असतो ना स्वयंपाक करायला तेव्हाच हे भांडं वापरलं तर बेस्ट आहे. सकाळच्या घाईमध्ये गडबडीमध्ये म्हणजे टिफिनसाठी वगैरे हे भांडं अजिबात आपण वापरू शकत नाही, कारण गडबड असली की हे फुटायची वगैरे पण शक्यता असते हातातून आणि याला वेळसुद्धा खूप जास्त लागतो. पण एकदा स्वयंपाक झाला ना की तो लवकर थंडसुद्धा होत नाही. या भांड्यामध्ये खूप खूप वेळ भाजी जी ती गरम राहते. इवन उकळती भाजी वगैरे असेल आणि आपण गॅस बंद केला तरीसुद्धा ती खूप खूप वेळ अशी उकळत राहते. जोपर्यंत आपलं भांडं गरम आहे तोपर्यंत छान असं ते उकळत राहतं. आणि बघू शकताय तुम्ही इथे मी मीडियम गॅसवरतीच माझं जे पण काम आहे ते करते आहे. तर मी म्हणजे माझ्याकडे भरपूर वेळ होता म्हणूनच मी खरं तर हे भांडं घेतलेलं होतं स्वयंपाकासाठी. आणि तसंही नॉनव्हेज म्हटलं की मातीच्या भांड्यामधलंच खायची इच्छा होते. आणि ते कसं झालं आहे हे पाहण्या अगोदर ना ते मातीच्या भांड्यात केलं आहे असं म्हटलं तरी खायची इच्छा होती.
कांदा आपला छान लालसर परतलाय आणि याच्यामध्ये टोमॅटो पण टाकून घेते. टोमॅटोसोबत आपल्याला याच्यामध्ये दोन ते तीन हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या. तर आपला कांदा टोमॅटो छान असा शिजलाय. आता मी आपलं हे चिकन जे मॅरिनेट करून ठेवलेलं होतं आपण फ्रीजमध्ये ते टाकून घेते.
तर याला काय करते मी एक दोन मिनटं झाकून ठेवते छान, आणि नंतर याच्यामध्ये मग थोडंसं गरम पाणी टाकून थोडीशी पाणी म्हणजे रस्सा जो आहे तो करायचा आहे मला थोडासा, तर मग थोडंसं पाणी गरम करून मी याच्यामध्ये टाकते. तोपर्यंत याला छान असं झाकून ठेवते आता. आणि फ्लेम जी आहे ते आपल्याला मीडियम टू बारीक असंच म्हणजे ठेवायचं आहे याला, म्हणजे बारीक किंवा मीडियम अशीच फ्लेम ठेवायची आहे याची, नाहीतर आपलं हे भांडं जे आहे ना ते तडकतं. याला मोठी फ्लेम जरासुद्धा चालत नाही, मीडियम गॅसवरतीच पूर्ण स्वयंपाक आपल्याला करावा लागतो.
भाजी बनवून तयार झाली आपली आणि शिजलं का ते मी चेक केलं आणि त्यानंतर गॅस बंद केला. तर आता जेवायला वाढतीये मी. तर इकडे आपला स्वयंपाक जो आहे तो तयार झालेला आहे. पण मी असं सांगेल की त्या ग्रेव्हीपेक्षा आपण जे पारंपरिक पद्धतीने भाज्या बनवतो तर तेच सगळ्यात बेस्ट आहे. तर आता इथे जेवण तयार झालेलं आहे आमचं, तर या तुम्ही हे जेवायला. बघतो ये चल, ते बघ ते सगळं पडलंय बघ ते, सोड सोनू, चांगलं नाही दिसत ते. नको बाळा नको, चल ये चल, सगळे गेले घरी, चल सगळे गेले घरी, आता ये. वारं सुटलंय खूप. पावणे पाच वाजले संध्याकाळचे आणि बाहेर चांगलाच मोठा पाऊस सुरू झालाय. तर इथे एवढा उजेड का दिसतोय काय माहिती. एक मिनिट. <laughs> मी असं केलं की मग उजेड पडतोय. पाऊस चांगलाच चालू झालाय बाहेर, सुरू आहे पाऊस, खूप मोठा नाहीये पण सुरू आहे पाऊस. तर रात्रीचे वाजले दहा आणि असं झालं की चार वाजता जो पाऊस चालू झाला तर पाऊस आणि वाऱ्यामुळे पूर्ण लाईट ज्या आहेत त्या घालवलेल्या होत्या. आणि आमच्याकडे इन्व्हर्टर आहे पण इन्व्हर्टर खूप जास्त वेळ चालत नाही आणि गावाकडे असं होतं की लाईट गेली की मग रात्र रात्रभर येत नाही, कधी कधी तर दोन दोन दिवस नसते लाईट आमच्याकडे. मग इन्व्हर्टर थोडंसं सेव्ह करून ठेवलं, जोपर्यंत उजेड वगैरे होता तोपर्यंत चालूच नाही केला आम्ही.
आणि आता थोडा वेळ जेवणापुरतं वगैरे लाईट चालू ठेवली आहे. आता रात्र घालवायची आहे म्हटल्यावरती कूलर लावावा लागतो आणि म्हणून त्याच्यासाठी आम्ही सेव्ह केली थोडीशी बॅटरी आणि म्हटलं म्हणजे रात्रभर झोप तरी मिळेल. जर असाच पाऊस चालू राहिला आणि वारं चालू राहिलं ना तर मग लाईट जी ती रात्रभर येणारच नाही. अजून पण आलेली नाही आहे लाईट. तर चला मग लाईट गेल्यामुळे मला काही जास्त पुढे करता आलंच नाही व्हिडिओमध्ये. आपल्या या व्हिडिओला मी इथेच थांबवते. जे पण काही आज थोडंफार रुटीन होतं माझं ते मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि हो, अजून सबस्क्राईब नसेल केलं आपल्या चॅनलला तर पटकन करून टाका. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत, नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत
बाय बाय.
मग मी आत्ताच बोलले आणि असंच झालं, लाईट कूलर चालत नाही आणि फॅन लावून आता झोपावं लागणार आहे. फॅन पण फास्ट करता येत नाही, मला इन्व्हर्टर छोटा आहे त्यामुळे आता झोपा असंच. गरम तर खूप होतंय.